नंतर ज्यांच्या आपण आज व्याख्यानाची वाट पाहत आहोत असे आजचे सत्कारमूर्ती आदरणीय ॲडव्होकेट सिद्धार्थजी गायकवाड सर हे आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. या देशाच्या विषमतावादी व्यवस्थेमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी आपलं आयुष्य पणाला लावलं त्या सर्व महापुरुषांना सुद्धा विनम्र अभिवादन करतो. आजच्या या 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक, सन्माननीय आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक, सिद्धार्थ वाचनालयाचे अध्यक्ष आणि ज्यांचं नाव बडनेऱ्यातच नाही तर विदर्भामध्ये आहे ते असे भीमसैनिक प्रकाशजी बोरकर साहेब, मंचकावर उपस्थित दैनिक मतदारचे प्रतिनिधी, माझे जुने सहकारी नयनजी मोंडे साहेब, या बडनेऱ्याचे सन्मान्य अध्यक्ष गेडाम साहेब, बडनेरा महिला शाखेच्या अध्यक्षा सन्मान्य संगीताताई बागडे आणि आमच्या मार्गदर्शिका पुष्पाताई बोरकर, ज्यांनी त्यांच्या प्रास्ताविकातून मला झाडावर चढवलं, ते आमचे मित्र डॉक्टर प्राध्यापक प्रमोदजी भालेकर, भालेराव, संचलन करणारे शेंडे साहेब आणि आपण सर्व भीमसैनिक, आज भीमा कोरेगाव दिनानिमित्त आज आपण हा कार्यक्रम साजरा करत आहोत. या कार्यक्रमाची जी पार्श्वभूमी आहे किंवा हा जो भीमा कोरेगावचा इतिहास आहे, हा जवळपास आपण नेहमी ऐकतो.
आणि आपल्याला बराचसा माहीत आहे, ईस्ट इंडिया कंपनीकडे जे 500 महाराचं महार बटालियन नावाचं एक युनिट होतं, त्या युनिट मध्ये जो सिद्धनाथ महार होता आणि त्या युनिटच्या माध्यमातून दुसरा बाजीरावाचं पेशवाईचं पतन ज्या दिवशी झालं तो दिवस भीमा कोरेगाव म्हणून आपण साजरा करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठेही असले तरी 1 जानेवारीला त्या भीमा कोरेगावच्या स्तंभाला अभिवादन करायला जात होते. आणि बाबासाहेब आंबेडकर जर त्या भीमा कोरेगाव स्तंभाला अभिवादन करायला जात असतील तर आपण विचार करू शकतो की ती जी सामाजिक जी लढाई सिद्धनाथ महाराजच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली आणि पेशवाई गाडली, त्या पेशवाई गाडल्याच्या सामाजिक लढाईला, समतेच्या लढाईला भीमा कोरेगावच्या लढाईतून प्रेरणा घेऊनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिला कोडिफाईड करून भारतीय संविधानामध्ये संविधानाच्या रूपामध्ये आणून या देशातील शूद्र अतिशूद्र बहुजनांना एक सामाजिक न्याय, समता, स्वातंत्र्याचं अधिष्ठान असलेलं पुस्तक त्यांनी बहाल केलं. आज आपण हा जो दिवस साजरा करत आहे, या दिवसा निमित्त साजरा करणे म्हणजे नेमकं करणे काय? साजरा करणे म्हणजे नेमकं करणे काय, हा प्रश्न आपण कार्यकर्ता या नात्यानं स्वतः स्वतःला विचारला पाहिजे. साजरा करणे म्हणजे सॅल्यूट मारणे, सलामी करणे, बाबासाहेबाचा उदो उदो करणे, एवढ्या पुरता या दिवसाचं महत्व नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धनाथ महाराजांची प्रेरणा घेऊन जी समतेची लढाई समोर लढली, ती लढाई वर्तमान राजकीय सामाजिक व्यवस्थेमध्ये आपण टिकवू शकतो काय, किंवा नाही आणि ती टिकवण्याची प्रक्रिया निरंतर करत राहणे म्हणजेच हा 1 जानेवारी 1918चा भीमा कोरेगाव दिवस साजरा करणे होय असं मला वाटते. आपण इथे बसलेले सर्वच कार्यकर्ते जर आपण आपला बायोलॉजिकल विचार केला तर आपण कोणाचे वंशज आहोत? सिद्धनाथ महाराजचे वंशज आहोत. म्हणजे ज्या अस्पृश्यांना लढण्याकरता त्यांच्या हातात तलवार दिली, त्यांनी आपल्या मनगटाच्या जोरावर इथला इतिहास बदलवला, त्याचे आपण वंशज आहोत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकण्याचा अधिकार दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथली व्यवस्था बदलवली व या देशाला जगातलं सगळ्यात चांगलं संविधान बहाल केलं, त्याचे आपण वंशज आहोत. म्हणजे आपला इतिहास हा शूरवीरांचा इतिहास आहे. हा एवढा चांगला इतिहास असताना वर्तमान परिस्थितीमध्ये आपली अवस्था अशी का झाली याचा विचार आपण करायला पाहिजे. एक काळ असा होता की समाजामध्ये दोन कलरच्या टोप्या दिसत होत्या. कोणत्या? एक निळी टोपी होती आणि दुसरी काळी टोपी होती. आणि निळ्या टोप्या ह्या खूप दिसत होत्या, परंतु दुर्दैवानं आता निळ्या टोप्या कमी दिसतात. आणि ज्या काळी काळ्या टोप्या एखादीच होती, त्या काळ्या टोपीचा आज पंतप्रधान आहे, त्या काळ्या टोपीचा मुख्यमंत्री आहे. मग निळी टोपी पराभूत झाली का? म्हणजेच आज इथे मला ह्या निळ्या टोप्या पाहून असा गर्व झाला की या आधुनिक काळामध्ये या निळ्या टोप्या घालून जर समता सैनिक दलाचा कार्यकर्ता हा भीमा कोरेगाव या दिवसानिमित्त सॅल्यूट मारतो. म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता आज जिवंत आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता जेव्हापर्यंत जिवंत आहे तेव्हापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर घुसखोरी करणारे जे काही दलाल या समाज व्यवस्थेमध्ये निर्माण झाले, या समाज व्यवस्थेनं निर्माण केले, त्या दलालांना, त्या हरामी लोकांना रोखण्याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कार्य हा बाबासाहेबांचा निळ्या टोपीवाला हा कार्यकर्ता करणार आहे. कारण का ही जी निळी टोपी आहे, ही निळी टोपी फक्त निळी टोपी म्हणून डोक्यावर नाही घातली, तर या निळ्या टोपीच्या खाली आंबेडकरी विचाराचा जळजळता मेंदू जागृत आहे. आणि हा जागृत मेंदू असल्यामुळं जे मग आपण नारे लावले ना की जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, तर बाबासाहेबाचं नाव जर अजरामर करायचं असेल तर बाबासाहेबाचं कामही झालं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं काम भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून असो, समता सैनिक दलाच्या माध्यमातून असो, किंवा बाबासाहेबांनी सांगितलं होतं ना की वाचाल तर वाचाल, हे लिहिलेलं आहे. ही वाचनाची जी चळवळ आहे ती सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून, माझे मार्गदर्शक बोरकर सरांच्या माध्यमातून असो, ही आपण जिवंत ठेवलेली आहे. हे जागृत समाजाचं एक द्योतक आहे. आमच्या भालेराव सरांनी सांगितलं की माझ्याविषयी त्यांनी बरंच काही सांगितलं, मी तर असा खुश झालो. आत्मप्रौढी आहे. मी असो, तुम्ही असो, सगळ्यांना असं वाटते की आपली वाहवा झाली पाहिजे. सरांचा फोन आला की तुम्हाला या कार्यक्रमाला गेस्ट म्हणून यायचं आहे, पण परंतु मला हे माहीतच नव्हतं की तुम्ही माझा सत्कारही करणार आहात, जन्मदिवसही करणार आहात. मी पर्सनली थोडासा फिलॉसॉफिकल माणूस आहो आणि मी माझा वाढदिवस सार्वजनिकरित्या कधीच करत नाही. ते पोरगं ते बायको म्हणते केक आणा लागते आणि केक कापा लागते, म्हणून मी कापतो. त्याच्या माग मला असं वाटते की जेव्हापर्यंत या देशातला माणूस, या देशातला आदिवासी हा भूकबळीनं मरणार आहे किंवा मरत आहे, तेव्हापर्यंत आपल्याला आपला वाढदिवस हा केक कापून साजरा करण्याचा नैतिक अधिकार नाही. त्याचं कारण असं आहे की आपली ही जी लढाई आहे, ही मी डॉक्टर झालो, इंजिनियर झालो, वकील झालो याकरिता मुळीच नाही. याकरिता जर आपली लढाई असती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातल्या सगळ्या मोठ्या विद्वान म्हणून होते. ते विदेशात गेले असते आणि विदेशात जाऊन त्यांनी त्यांचं वैयक्तिक आयुष्य ऐशो आरामात जगले असते. परंतु त्यांनी हे जे आपण किड्या माकोड्यासारखे जगत होतो, या किड्या माकोड्यांना माणसासारखं जगण्याकरिता त्यांनी त्यांचे कुटुंब, त्यांचे चार चार मुलं आपल्यासाठी गमावले आणि ते अस्तित्व फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं आहे. चालण्याचा अधिकारच नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या मातृसंस्था उभ्या केल्या, त्या मातृसंस्था जगवण्याचं काम, जिवंत ठेवण्याचं काम हे तुमचं ना आमचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना 1925 मध्ये केली, 27 मध्ये. 1925 मध्ये निर्माण झालेलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे आज कुठं आहे आणि का आहे, याचा ज्यावेळेस आम्ही विचार करतो, त्यावेळेस आमच्या लक्षात असं येते की बुद्धांना सांगितलेली संघशक्ती त्या संघशक्तीचं मॉडेल संघटनेच्या कामाकरिता RSSनं आत्मसात केलं, परंतु आपलं मॉडेल असून आपण त्या पद्धतीनं मार्गक्रमण का करत नाही आणि त्या पद्धतीनं आपण मार्गक्रमण करत नाही, म्हणून या वर्तमान सामाजिक राजकीय व्यवस्थेमध्ये आपण काहीसे पिछाडलेले दिसतो. कारण आपण समाज व्यवस्थेमध्ये काम करत असताना सामाजिक विचार कमी आणि वैयक्तिक विचार करण्याचा, म्हणून यापुढं आपण असा विचार करूया की आमचं अंतिम उद्दिष्ट काय? तर माझं नाव पेपरला येते, माझा फोटो येतो, हे आपलं उद्दिष्ट नाही आहे. आणि परिवर्तन कसं झालं पाहिजे? तर आमचा फळा जाऊन आम्ही पॅन्टमध्ये आलो म्हणजे परिवर्तन नाही. तोपर्यंत सुदृढ होत नाही, इथली समता, बंधुता या देशामध्ये प्रस्थापित होत नाही, तेव्हापर्यंत आम्ही आमचं कार्य सतत ठेवलं पाहिजे. आजच्या या दिवसानिमित्त तुम्ही माझा सत्कार केला, तर मी तुमचे खरंच समाजाचं हे जे ऋण आहे, या ऋणातून मी कधीच मुक्त होणार नाही. कारण का मला माहितीही नव्हतं आणि मला ही अपेक्षाही नव्हती की असं काहीतरी व समाज आपली दखल घेईल. बोरकर मॅडमनी सांगितलं की आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत होतो आणि त्या काळामध्ये जी काही आंदोलनं झाली समाज हिताची, त्यामध्ये 17 केसेस, आणि फक्त या वेळेसच नाही, तर मी ज्या वेळेस फर्स्ट इयरला होतो, त्या बाजूला एका दुसऱ्या समाजाच्या महिलेनं अतिक्रमण केलं आणि मग ते अतिक्रमण काढण्यासाठी इथले जे त्यावेळेस काय होत नाही आणि त्यावेळेस माझ्या तुम्ही चळवळीसाठी काय करता? नाहीतर जिवंत तर सगळे जात, मुर्दे येतात, मुर्दे सकाळी उठतात, दात घासतात, चहा पितात, संध्याकाळी झोपून जातात. बाजूला काय होते त्यांना माहीत होत नाही. हे जगणं म्हणजे जगणं नाही, हा जन्म म्हणजे जन्म नाही, तर आपला जन्म भालेराव सरांनी सांगितल्याप्रमाणे 1 जानेवारी 1918चा आपला जन्म आहे, ज्या दिवशी आपल्या पूर्वजांनी इथली पेशवाई गाठली. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं तो एक आपला पुनर्जन्म आहे आणि तो पुनर्जन्म झालेला जो आपला जन्म आहे त्याला मारण्याचं काम हे चड्डीधारी RSSचे लोक करत आहेत. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांनी जे सुरू केलेली आहे ती लढाई शाबूत ठेवून जेव्हापर्यंत आपण संविधान वाचवत नाही, या देशाला देश म्हणून, समताधिष्ठित देश म्हणून स्वीकारत नाही, तेव्हापर्यंत ती निरंतर चालू ठेवूया. आणि आजच्या या निमित्तानं वेळ झाला तरी आपण ऐकून घेतलं, त्यानिमित्त मी आपण सर्वांचे हार्दिक आभार मानतो. आणि आपण जो माझा सत्कार केला, तुमच्या या प्रेरणेनं मला समाजकार्यात काम करण्याची आणखी प्रेरणा मिळाली आणि मी सदैव तुमच्या सोबत आहो. आंदोलनातील कोणत्याही केसेस असले तर निसंकोच तुम्ही मला सांगा. फक्त याचा अर्थ असा घेऊ नका की माझ्या बाजूच्या वाल्यासोबत मी भांडण करतो मग गायकवाड. हा मनुचा विचार आहे आणि या विचाराची लढाई आपल्याला विचारानंच लढावं लागेल. म्हणून आपल्याला काही गोटमार करायची नाही. खूप काही उपद्रव निर्माण सांगितलं होतं की माझ्या समाजामध्ये 10 डॉक्टर, 20 इंजिनियर आणि 30 वकील, तर ते 30 वकील कसे घडतील, ते कुठं लपलेले आहेत? ते 20 डॉक्टर, ते 10 डॉक्टर कुठं लपलेले आहेत? ते 20 इंजिनियर कुठं लपलेले आहेत? त्याचा शोध घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समाज आपण निर्माण करूया, एवढंच बोलतो आणि पुन्हा.